पी एम किसान योजनेसंदर्भात महत्त्वाची म्हणजे मोठा फटका हा 19 नोव्हेंबर रोजी नाही मिळणार. या 21वा हप्ता या लाभार्थ्यांना किंवा पी एम किसान योजनेचे अगोदर लाभ घेत होते अशा लाभार्थ्यांना 19 नोव्हेंबर रोजी हा हप्ता मिळणार नाही. कोण पात्र, कोण अपात्र, संपूर्ण माहिती घेऊयात. संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे मित्रांनो, तो हप्ता जो आहे मित्रांनो 19 तारखेला जो आहे आता जमा होणार आहे. 19 तारखेला म्हणजे आता 2 दिवस 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता वितरणा सुरू होणार आहे. ही महत्त्वाची बातमी म्हणजे पी एम किसान योजना 21वा हप्ता जो स्टेटस आहे मित्रांनो, आता केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजनांचा राबवते. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा त्यामागील उद्देश, महत्त्वाचा उद्देश आहे मित्रांनो. मग पंतप्रधान शेतकरी सन्मान महानिधी योजनेतील जी ही त्यातील एक योजना आहे आणि ही योजना जी आहे मित्रांनो, योजना गेल्या 5 वर्षापासून शेतकऱ्यांच्या फायदेशीर ठरली आहे. कारण की शेतकऱ्यांना याचा लाभ हा कंटिन्युअसली मिळत आहे, कारण की याच्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आला नाही. योजना गेल्या 5 वर्षापासून ही शेतकऱ्यांच्या खात्यात दर 4 महिन्याला ₹2,000 हे जमा होतात. या योजनेत देशातील शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी जे आहे 3 हप्त्यात ₹2,000 जे आहे ₹6,000 असे मिळतात. त्यापर्यंत या योजनेच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे मित्रांनो, आता 20 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता जो 19 नोव्हेंबर रोजी जो आहे आता मित्रांनो, 19 नोव्हेंबर रोजी जो 21वा हप्ता देण्यात येणार आहे, त्या संदर्भात ही महत्त्वाची. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 19 नोव्हेंबर 2025 रोजी हे तुमच्या जे पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे, 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने जमा करतील. देशातील 11 कोटीहून अधिक शेतकरी जे आहे मित्रांनो, कुटुंबांना 20 हप्त्याद्वारे 3.70 लाख कोटीचे वाटप हे करण्यात आलेले आहे. 24 फेब्रुवारी 2019 रोजी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजनेची तुमचे जे आहे मित्रांनो, नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही हे शेतकऱ्यांना घरबसल्या तपासता येते. या शेतकऱ्यांना आता नाही मिळणार जो आहे, मिळणार नाही हप्ता. जे केंद्र सरकारकडून जे पंतप्रधान सन्मान निधी योजनेचे 21वा हप्ता जो आहे मित्रांनो, 21व्या हप्त्याविषयीची सूचना जी देण्यात आलेली आहे मित्रांनो, म्हणजे 2 दिवसानंतर 19 नोव्हेंबर रोजी जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यात 21वा हप्ता जमा होणार आहे. पण सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार नाही. तर जे शेतकरी आहेत त्या पण ते त्यांनी पुढील प्रक्रिया पूर्ण नसेल केली तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा हा लाभ नवीन हप्ता मिळणार नाही. ते शेतकरी कोण आहे ते बघूयात मित्रांनो. बँकेच्या IFSC code जर चुकला असेल तुमचा तर तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार नाही. शेतकऱ्यांच्या नावाने स्पेलिंग मिस्टेक जे असेल त्याचीसुद्धा अट घालण्यात आलेली आहे. आधार क्रमांक चुकीचा ठरला असेल तर तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमाने पैसे तर जमाच होणार नाही. ही एक महत्त्वाची अट घातलेली आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार नाही. हा सर्व चुका जे दुरुस्त केल्याशिवाय त्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधान शेतकरी सन्मान महानिधीचा जो 21वा हप्ता आहे मित्रांनो, 21वा हप्ता जमा होणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या खात्यात ₹2,000 जे आहे जमा होणार नाही. आता ₹2,000 ज्या बऱ्याच शेतकऱ्यांना 19वा आणि 20वा हप्ता मिळाला नाही, काही वंचित लाभार्थी होते, वंचित राहिलेले लाभार्थी होते, त्यांना आता सुद्धा त्यांची चेकिंग व्हेरिफिकेशन झालेलं आहे. अशा लाभार्थ्यांनासुद्धा आता 21वा हप्ता जे म्हणजे त्यांना सरसकट म्हणजे 19वा आणि 20वा हप्ता आणि 21वा हप्ता हे तिन्ही हप्ते एकत्र मिळणार आहे. कारण की पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. योजनेचा फायदा होईल की नाही हे घर बसल्या लाभार्थ्यांना तपासता येईल. कारण की महत्त्वाची बातमी, लाभार्थ्यांना तपासता येईल. पी एम किसान योजनेचा जो आहे मित्रांनो ऑफिशियल पोर्टल जे आहे pmkisan.gov.in अधिकृत वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही होमपेजवर गेल्यानंतर नो your status हा पर्याय निवडून त्यावर क्लिक करून तुम्ही सर्व माहिती भरा. शेतकरी कॉर्नर या पर्यायावर जा आणि लाभार्थ्यांच्या यादीवर जा. तुमचा आधार क्रमांक जो तिथे समाविष्ट करा आणि जो गेट डाटावर क्लिक करा आणि पेमेंट स्टेटस तपासा. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, पी एम किसान योजनेसंदर्भात तुम्हाला जर 18वा, 19वा, 20वा हप्ता आला नसेल काही अडचणीनुसार किंवा अपात्र ठरला असेल, तेव्हा तुम्ही जर आता पात्र ठरला असेल, तुम्ही स्टेटस तपासून घ्या तुम्हाला, कारण की तुम्हाला ही आनंदाची बातमी आहे. कारण की तुम्हाला आता हा 19वा आणि 20वा हप्ता आणि 21वा हप्ता हा हे जवळपास सोबतच मिळणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून वर्चण्यात आली. हे महत्त्वाची बातमी मित्रांनो, जवळच्या मित्रांनासुद्धा पाठवा आणि अधिक अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.